फक्त 99 रुपीजला साडी आहे. तर अशा पॅकिंगमधले बघा तुम्हाला द्यायलाही किती सुंदर वाटेल आणि त्याही फक्त 300च्या आसपास. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम नव्या शॉपमध्ये आलेलो आहे जे आताच ओपन झालेलं आहे आणि शॉपचं नाव आहे Shree Ram Textile Market. नंबर स्क्रीनवरती तर देणारच आहे, तर तुम्हाला ज्याही अडचणी असतील किंवा पत्ताही शोधायचा असला नाही सापडला तर तुम्ही त्यांना फोन करू शकता. तो पहले आप ये बताइए कि स्टार्टिंग कैसी है साड़ी की आपके यहाँ?
99 रुपये से।
अच्छा 99, तो इसमें से 99 वाली कौन सी है?
ही 99 रुपये से सॉफ्ट कपड़े में आएगा
और मल्टी कलर में दिख रही है.
और मल्टी कलर में इसमें बहुत सारे डिजाइन भी मिल जाएगा और बहुत सारे कलर भी अवेलेबल है अपने पास। और जॉर्जेट कपड़ा आएगा, प्योर जॉर्जेट शिफॉन कपड़ा है।
और कम से कम 99 से कितनी प्राइस तक साड़ी है?
99 रुपये से अपने पास स्टार्टिंग होता है और कम से कम 25-30 हजार रुपये तक साड़ी।
25 या 30,000 तक. तो बघू शकता तुम्ही, तर फक्त 99 रुपीजला साडी आहे. और ये कौन सी है बीच वाली?
ही 150 रुपयाला येतील.
150 रुपये.
हो, ये आइकॉन शिफॉन में आएगा,
ओके. इस विद ब्लाउज पीस किस में है
विथ ब्लाउज पीस है,
ये वाली? और जो 99 में है उसमें?
उसमें ब्लाउज पीस नहीं आएगा।
अच्छा, उसमें नहीं है, सिर्फ इसमें है. तर बघा 150 रुपयामध्ये काही येत नाही. 150 रुपयाला खूप छान साडी आहे आणि त्यात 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 ब्लाऊज पण आहे. तर अशामध्ये तुम्हाला बघा इतके सुंदर सुंदर कलर भेटतील फक्त 150ला बघा. और वो वाली लास्ट वाली
ही 160 रुपयाला येतील जॉर्जेट मध्ये.
फक्त 10 रुपयाने जास्त आहे, तरी पण काही नाही, खूप सुंदर आणि एकदम मऊ वाटते. हातात पण घेतल्यावर अशी खूप सुंदर वाटते बघा, एकदम नरम. 160 रुपयाला, फक्त 160. हे मस्त कलर दिख रहा है ये भी.
ये सब इसमें कलर आएंगे 160 रुपये वाली में.
तर आता आपण किती रुपयापासून कमी रेंज पासून बघतोय साड्या, तर आता आपल्याला याच्या पुढच्या रेंज मधल्या बघायच्या आहे. तो अभी ये कितने रेंज की है स्टार्टिंग में ये?
ही 180 रुपये में आएगा आपको, ये 200 रुपये में आएगा और ये 250 रुपये में आएगा.
अच्छा अच्छा, 250. तो देख सकते हैं कितना कम प्राइस है, अभी भी कम प्राइस है. तो हम थोड़ा लाइट कलर का साड़ी ओपन करते हैं.
ये सिल्क में आएगा, थोड़ा फैंसी टाइप में, सॉफ्ट कपड़े में आएगा।
येलो कलर, अच्छा प्लेन, बीच में प्लेन है और थोड़ा सा ये काट है.
180 रुपये, मात्र 180 रुपये का है।
180, 200 भी नहीं है, 180. तो इसमें आएंगे ऐसे सुंदर सुंदर कलर.
और इसमें कैसा कॉन्ट्रास्ट ब्लाउज है,
अच्छा अच्छा, ओके, ये साड़ी ऐसा है क्या?
प्लेन आणि कॉन्ट्रास्ट ब्लाउज,
ओके ओके, मस्त दिखेगा ऐसा पहनने के बाद, ऐसा दिखेगा. ये 200.
200 रुपये में, मात्र 200 रुपये की रेंज में।
तर बघा तुम्ही, ही आपण घरी पण अशी घालण्यासाठी खूप सुंदर आहे 200 रुपयाला. तर ही सुद्धा वाटत नाहीये की 200ची आहे, असं वाटतं 400च्या आसपास असेल. खूप सुंदर आहे ना. अजून तर आपण 300च्या वरती पण गेलेलो नाहीये, अजून आपण 150-60च्या आसपासच साड्या बघितल्या, तरी 180 200, तर ही 200ची आहे.
ये 250 रुपये ला येतील।
ओके,
इसमें थोड़ा फैंसी बॉर्डर वगैरह आएगा और मल्टी कलर में आएगा।
और थोडा प्रिंट, वाव
इसमें डिजाइनर पल्लू आता है, प्रिंटेड साड़ी में डिजाइनर पल्लू,
मस्त. तर ह्या ज्या सगळ्या साड्या आहेत, तुम्ही आता लग्नाचे सीझन येत आहे, तर लग्नाच्या सीझनमध्ये बघा अशा तुम्ही साड्या पाकिटमध्ये मस्त पाऊचमध्ये देऊ शकता, देण्या घेण्याला दिसायलाही छान आणि काहीच प्राइस नाही. तुम्ही इथूनच बघताय की 180, 200, 250 त्याच रेंजमध्ये आहे. तर आता आपण छान छान फक्त 250 रुपयापर्यंत साड्या पाहिल्या ना, ह्या आता आपण कॉटनच्या बघतोय ना, चंदेरी कॉटन.
चंदेरी कॉटन मध्ये।
तर बांधणीमध्ये आणि ह्या कोणत्या आहेत त्याचे नावं सांगा.
ही चंदेरी बांधणी मध्ये मात्र 300 रुपयाला,
ओके, फक्त 300.
300 रुपयाला। ही बघा, ही चंदेरी कॉटन आहे प्रिंटेड मध्ये, ही मात्र 300 रुपयाला आहे।
अच्छा,
और ही पटोला डिझाईन मध्ये, पटोला कॉटन मध्ये ही मात्र 335 रुपयाला आहे,
पटोला कॉटन मध्ये. तर बघू शकता अजून पण आपली रेंज नाही वाढलेली, खूप स्वस्त साड्या आहे बघा. तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर अशा पॅकिंग मधले बघा, तुम्हाला द्यायलाही किती सुंदर वाटेल आणि त्याही फक्त 300च्या आसपास, 300 आणि 350च्या आसपास कॉटन मध्ये पूर्ण चंदेरी कॉटन.
चंदेरी कॉटन मध्ये। ऑल ओव्हर असंच प्रिंट येतील, बांधणीची प्रिंट। ही पदर है।
किती सुंदर चंदेरी नाव त्याच्यावरूनच असेल, चंदेरी वगैरे.
किसी को कम रेंज में पटोला चाहिए ना तो ये बहुत ही अच्छा साड़ी है। कॉन्ट्रास्ट पल्लू आएगा,
और ज्यादा कड़क भी नहीं है.
सॉफ्ट मटेरियल है।
और ये कितना बोला?
335 रुपयाला फक्त।
335. बापरे, मस्त. ज्यांना शायनिंगची अजिबात पटोला आवडत नाही बघा, पटोला खूप प्रकारांमध्ये आपण पाहिलेले आहे. तर ही आहे एकदम एकदम शांत कलर कॉटन मध्ये, एकदम सुंदर आणि फक्त 335 ला, काही जास्त नाहीये.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हेरायटी पण भेटेल, अजून डिझाईन पण भेटेल और कलर पण भेटेल।
कलर पण आहे आणि कॉन्ट्रास्ट पदर त्याच्यामुळे
कॉन्ट्रास्ट पदर, ही बघा, ही पदर येतील ह्याच्यामध्ये।
हा पूर्ण पदर.
और बघा, ही कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे। ही बघा, ही पण ऑल ओव्हर प्रिंट येतील।
तर ही
और असं कॉन्ट्रास्ट ब्लाउज येतील और असं पदर येतील. डिझायनर मध्ये पदर आहे याच्या और पण ऑल ओव्हर असं बारीक डिझाईन मध्ये येतील.
मस्त असं पार्टीमध्ये पण घालता येईल आणि लाईट वेट आहे आणि कॉन्ट्रास्ट कलरमुळे तर खूप सुंदर दिसेल बघा असं. आता आपल्याला मस्त मस्त काठापदराच्या साड्या आता सुरू झालेल्या आहेत. तर यांची नावं सांगा आणि कशा प्राइसच्या सुरू आहेत या साड्या.
बघा, ही आहे ना बँगलोर सिल्क, बँगलोर सिल्क मध्ये.
ह्या बँगलोर सिल्कच्या.
हो, बँगलोर सिल्क मध्ये.
ओके
ही आपल्या चंद्रकोर पैठणीमध्ये और ही आपल्या बनारसी पैठणीमध्ये और ही कॉटन मध्ये और ही टिश्यू ऑर्गंजामध्ये.
ओके ओके. अच्छा, टिश्यू ऑर्गन्झा म्हणजे आपण 4 ते 5 प्रकारच्या साड्या बघतोय, तर यांच्या सगळ्यांच्या प्राइस अलग अलग असतील. तर कशा आहेत तरी अंदाजे?
ही 450 रुपयाला.
अच्छा, ही
हो, और ही 485 रुपयाला आहे.
आणि तिकडची बनारसी,
ही 535 रुपयाला बसतील ही सगळे.
हे सगळे 535च्या असतात.
हो, ह्याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आपल्याकडे, भरपूर डिझाईन भेटेल.
तर आता यांच्या वरच्या सेक्शनमध्ये परत 2 सेक्शन आहे. आपण आता जे पाहिले 500 550 पर्यंतच्या साड्या आणि त्यांच्याच साईडला एक सेक्शन आहे. तर इथं कॅटलॉग आणि 10 वार 9 वार 10 वार.
9 वारी, 10 वारी, 12 वारी.
तर ह्या कोणत्या आहेत?
ही 9 वारी आहे प्रिंटेड मध्ये आपल्याकडे. हे मात्र 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
आणि कॉटन दिसते. अच्छा,
तसं पाहिजे तसे रेंजमध्ये तुम्हाला भेटेल.
तर हे सेक्शन
भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे, भरपूर कलर भेटेल त्याच्यामध्ये. 9 वारी, 10 वारी आणि 12 वारी.
12 वार,
और बघा, ही काठपदराची आहे आपल्याकडे. काठपदराची कोणाला 9 वारी, 10 वारी, 12 वारी पाहिजे तरी पण आहे.
कारण कोणाला लग्नामध्ये शिवायची पण असते तर त्या दृष्टीने काठापदराची लागत असते.
ही आपल्याकडे 1000 पासून स्टार्टिंग आहे सिल्कमध्ये.
ओके,
पाहिजे तशी रेंजमध्ये तुम्हाला भेटेल.
ह्या पण त्याच आहेत का?
हो, ही सगळे तीच आहे.
तर बघा, नवरीसाठी पण तुम्ही घेऊ शकता, स्पेशल नवरीसाठी.
नवरीसाठी कोणाला तरी पाहिजे तरी हे बघा,
नवरीसाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर सुंदरसं चिंतामणी कलर कॉम्बिनेशन.
1500 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
पाहिजे जॉर्जेट शिफॉन असं प्युअर मध्ये येते हे सगळे.
म्हणजे कशामध्ये कापड येतं हे? अच्छा, कितीला?
ही आपल्याकडे 1000 पासून स्टार्टिंग होते, पाहिजे तसे रेंजमध्ये भेटेल.
ओके, खूप सुंदर लाईट वेट साडी,
लक्ष्मीवती, पालव, संस्कार, पालव हे सगळे branded saree आपल्याकडे कॅटलॉगची भेटणार. बघा, असं वेगळे वेगळे डिझाईन येतील याच्यामध्ये.
मस्त नरम आणि एकदम अंगाला चापून चुपून बसेल अशी साडी.
हे सगळे प्युअर मध्ये येते, कॅटलॉगची branded saree आहे. फॅन्सी मध्ये पाहिजे तर आपल्याकडे 595 रुपयाला फॅन्सी साडी आहे.
ओके, त्याला गोंडे पण आहेत वाटतं.
हो बघा,
थोडीशी चमक चमक
सिरोजकी झिरो डायमंड मध्ये कोणाला सोबर पाहिजे ना फॅन्सी मध्ये, त्यांच्यासाठी ही भरपूर चांगली साडी आहे.
म्हणजे स्टोन तुम्हाला दिसताय पण पूर्ण झिरो आहेत बघा डायमंड.
ही 595 रुपयाला, मात्र 595 रुपयाला फॅन्सी साडी.
अजून आपली साडी या साड्यांमध्ये ज्या लाईट वेट आहे ते 500-600च्या वर अजून गेलेल्याच नाही.
आता आपण यांचं जे खालचं सेक्शन काटापदराचं, ओके, तर आम्हाला दाखवा कोणते आणि काय रेंज आहे सुरुवातीपासून.
VIP section काठपदराचे. बघा, ते वरती दाखवले होते ते 500 पर्यंत रेंज दाखवले होते काठपदरामध्ये. ही 600 रुपयाला येतील, फक्त मात्र 600 रुपयाला बसतील तुम्हाला.
बापरे, 600ला.
ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन भेटेल और कलर भेटेल बघा.
ओके,
और ही येतील 870 रुपयाला, मात्र 870 रुपयाला.
तरी किमतीच्या मानाने खूप छान साड्या आहेत आणि कलर अजून अलग अलग असेल तर अलग अलग दिसेल अजून सगळ्यात छान.
ह्याच्यामध्ये 12 कलर भेटेल तुम्हाला. फक्त सॅम्पल दाखवून देतो. 1000 रुपयाला टिश्यू ब्रोकेट मध्ये.
ही साऊथची
हे आपले हो, आपल्याकडे 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 25,000 पर्यंत साड्या आहेत ह्याच्यामध्ये.
येते ना ही?
प्युअर साऊथ मध्ये येते.
ओके,
हे बघा, ही सिल्क मध्ये बनारसी सिल्क. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला असं वेगळी वेगळी डिझाईन भेटेल. ही मात्र 1500 रुपयाला बसतील तुम्हाला, मात्र 1500 रुपयाला फक्त.
फक्त 1500 सिल्क मधली.
हो, ही आपला मार्केटमध्ये गेले ना तर ही कमीत कमी 2000च्या पुढे जाणार, म्हणजे 2500 2600 रुपयाला भेटेल.
वाव,
आपल्या कसं होलसेलच्या मॅन्युफॅक्चरिंग आहे, मात्र 1500 रुपयाला साडी भेटेल तुम्हाला. ही बघा, ही आहे मात्र कॉटन मध्ये, प्युअर कॉटन मध्ये येतील. कोणाला सोबर साडी पाहिजे ना त्यांच्यासाठी बघा ह्याच्यामध्ये.
ही पण साऊथचीच येते ना?
हो, ही मात्र 1995 रुपयाला आहे, मात्र 1995 रुपयाला.
वाव, मस्त.
ही मार्केटमध्ये कमीत कमी तुम्हाला 2700 2800ची रेंज मध्ये भेटणार. बघा, हे सगळे कलर आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमी आपल्याकडे 10-12 डिझाईन येतील कॉटन मध्ये प्युअर.
लेरिया,
हो, आता कसं अगोदर कसं फॅन्सी
फक्त लेरिया. पुढचं नाव काय?
ही झिलमिला सिल्क मध्ये आहे.
अच्छा, ओके.
झिलमिला सिल्क मध्ये लेहरिया पॅटर्न. अगोदर कसं फॅन्सी मध्ये आले होते, प्रिंटेड मध्ये आले होते.
ही पैठणी,
आता बघा कसं हे काठपदरामध्ये आलेलं आहे. असं पूर्ण ऑल, हो, पदर वगैरे कसं पैठणी लुक मध्ये दिलेले आहे.
ही पैठणीमध्ये येते का? म्हणजे फॅन्सी मध्ये येते ही, थोडी फॅन्सी लेहरियामध्ये.
ह्याच्यामध्ये मुनिया डिझाईनची डिझाईन दिलेले आहे. ह्याच्यामध्ये पण कलर भेटेल, डिझाईन भेटेल तुम्हाला, भरपूर भेटेल ह्याच्यामध्ये.
बघा लेहरिया पैठणीमध्ये बघा डिझाईन, त्यात तुम्हाला सगळ्या प्रकारच्या डिझाईन पैठणीच्या दिसतील, पण मध्ये आतमध्ये लेहरिया टाईप सिल्कमध्ये येते.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पाहिजे तसं डिझाईन भेटेल.
खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा आणि प्राइस पण काही जास्त नाही आहे. यांची किती सांगितली आता ही?
ही 2000 रुपयाला, मात्र 2000 रुपयाची रेंजमध्ये आहेत.
2000.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पैठणीमध्ये पाहिजे तसं पैठणी भेटेल. ह्याच्यामध्ये चंद्रकोर पैठणी ही येतील बघा, कलकत्ता सिल्क.
ओके, आता
ह्याच्यामध्ये पूर्ण कलमकारी वर्क केलेलं आहे.
वाव, आणि डार्कच कलर आहे त्यामुळे छान दिसेल ही साडी
आता बघा, ही प्युअर मध्ये कोणाला भारी हेवी रेंज मध्ये पैठणी पाहिजे तर फक्त 6000 रुपयाला आहे. हीच मार्केटमध्ये कमीत कमी तुम्हाला 8-9 हजाराची रेंज मध्ये भेटणार.
आणि कॉन्ट्रास्ट कलर आहे मस्त पैकी.
हे बघा, पिंक कलरचा पदर आहे. ह्याच्यामध्ये विथ कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येतील.
छान अशी दिसेल तुम्हाला. आणि हीच आपल्याला पहिल्यांदाच महाग जी म्हणतो आपण 6000ची सुरुवात आहे. आधीच्या आपल्याला खूप कमी रेंजपर्यंत 2-2 हजारापर्यंत आणि स्टार्टिंग आपली 150 रुपयापासून आपण पाहिले आहे. आणि आता ह्या थोडं हेवी रेंज.
बघा आता तुम्हाला दाखवणार साऊथ इंडियन मध्ये टिश्यू ब्रोकेट, प्युअरची साडी आहे.
अच्छा, टिश्यू ब्रॉकेट.
पूर्ण साडी ऑल ओव्हर असं येतील. ही कलमकारी वर्क मध्ये आहे, पूर्ण झरी वर्क केलेलं आहे धागेच्या.
अच्छा, आणि कॉन्ट्रास्ट कलर ग्रे ग्रे
हे बघा, हे ब्लाउज पीस येतील, ही पदर येतील, पूर्ण ऑल ओव्हर साडी येतील असं.
खूप सुंदर वाटते एकदम लाईट, पार्टीसाठी तर स्पेशल आहे.
और ही पूर्ण कसं कलमकारी वर्क केलेलं आहे. और ही कसं सिल्वर जरीमध्ये दिलेलं आहे, पूर्ण सिल्वर जरी आणि गोल्डन जरी और कॉपर जरी.
आणि थोडं कॉपर मिक्स आहे.
और ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर डिझाईन आहे. बघा पाहिजे तसं डिझाईन भेटेल ह्याच्यामध्ये. पुन्हा बोलताय ना आपल्याकडे की फॅन्सी पण वाटणार पाहिजे और काठपदरा सारखी पण साडी वाटणार पाहिजे.
आणि मेन म्हणजे ती मधली डिझाईन पण वेगळीच आहे. वा,
हे बघा झिरो डायमंड मध्ये काम केलेलं आहे और फॅन्सी साडी आहे.
मस्त.
नेसल्यावर ही दोन्ही लुक देणार, काठपदरा पण सारखा देणार और यांना फॅन्सी मध्ये पण लुक देणार तुम्हाला.
आणि काही जड नाहीये, मी नेहमी सांगत असते, फक्त 4ला.
ही फक्त 4000 रुपयाची रेंज मध्ये, फक्त 4000 रुपयाची रेंज मध्ये. हीच मार्केटमध्ये तुम्हाला कमीत कमी 6 और 8 हजाराची रेंज मध्ये भेटणार. और ही प्युअर साडीमध्ये
खरंच नाही नाही, खरंच खूप सुंदर आहे बघा. आणि हातात धरते मी, काही वजन वाटत नाहीये साडीचं, खूप मस्त. लग्न सीझनसाठी तर नवरी सुद्धा घालू शकते, इतकी छान साडी.
बघा, ही आपल्याकडे प्युअर बनारसी, आर्टिफिशियल नाही, एकदम प्युअर बनारसी आहे.
आणि स्टार्टिंग कितीपासून आहे म्हणजे याची बनारसी?
बनारसीमध्ये आपल्याकडे 1000 पासून तुम्हाला भेटणार और पाहिजे तसं रेंज मध्ये भेटेल.
अच्छा, म्हणजे ज्यांना
बघा ही आहे मात्र 7800 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्हाला तसं डिझाईन भेटेल.
आता बघा लग्नाचे सीझन येत आहे, तर त्यासाठी पण आपण हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहोत. तर लग्नामध्ये तुम्हाला देणे घेण्यापासून ते नवरीपर्यंत तुम्हाला साड्या भेटतील. तर बघा ही फक्त नवरीची बनारसीमध्ये आणि तीही 1000 पासून ते त्यांनी सांगितलंय जास्त रेंजपर्यंत पण भेटतील.
भेटेल और ह्याच्यामध्ये वेगळी वेगळी डिझाईन पण भेटेल. बघा ही पण आता नवीन डिझाईन आलेली आहे आपल्याकडे.
खूप मस्त
हे बघ
झिरो डायमंड आहे.
झिरो डायमंड मध्ये फॅन्सी साडी साऊथ इंडियन मध्ये टिश्यू ब्रॉकेट मध्ये.
वाव, खूप सुंदर साडी दिसते बघा. तुम्ही जेव्हा येणार या ठिकाणी तेव्हाच समजेल.
और ही प्रिंट नाही आहे ह्याच्यामध्ये, ते दिलेले ना, ही प्रिंट नाही आहे, कलमकारी आणि झरी वर्क मध्ये केलेलं आहे. ही बघा हँडलूम काम असते पूर्ण साडीमध्ये.
ओके ओके, बघा फिनिशिंग पण खूप सुंदर आहे, काही धागे निघणार नाही, धागे निघण्याचा संबंधच येणार नाही. बघा किती सुंदर आहे.
ही मात्र 8900 रुपयाला आहे.
सगळ्या काठापदराच्या किंवा प्रिंटेडच्या साड्या. आणि आता आपण बघत आहोत की वर्कच्या साड्या सगळ्या डायमंड असो किंवा इतर वर्क केलेल्या असेल तर कोणत्या कोणत्या आहेत.
हे बघा फॅन्सी मध्ये सिल्क मध्ये फक्त 1000 रुपयाला रेंज मध्ये साड्या आहे. और सिल्क मध्ये येते, लायक्रा सिल्क मध्ये.
वाव, अच्छा, मस्तपैकी मध्ये डिझाईन आणि काठाला वर्क केलेलं. जिमीचू नाव पण नवीन आहे आपल्याला. मस्त. ही ऑर्गेन्झाच्या याच्यातच डिझाईन येते ना ही,
हो, कपडामध्ये फक्त फरक येते. हे बघा ह्याच्यामध्ये पण असं डिझाईन भेटेल तुम्हाला, पाहिजे तसं डिझाईन भेटेल.
थोडंसं असेल. सगळ्यांचं वर्क अलग आहे, कटवर्क डिझाईन आहे बघा, कटवर्क डिझाईन मध्ये. आणि ही पण थोडं ऑर्गेन्झा सारखीच का ऑर्गेन्झाच आहे ही पण ऑर्गेन्झामध्ये, फक्त वर्कमध्ये थोडंफार.
ऑर्गेंजामध्येच आहे. आता आपला दाखवणार रसमिला सिल्क,
रसमिला
एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये साडी आहे और डायमंड मध्ये.
मस्त. आणि बघा माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ब्लॅक कलरची साडी मला आवडतेच, ब्लॅक ब्राऊन. तर बघा ब्लॅक अशी छान डायमंडमध्ये दिसेल, तुम्ही पार्टीलाही वापरू शकतात. लग्न सीझनमध्ये पूजेच्याच ठिकाणी नाही वापरली तरी आपण इतर ठिकाणी पार्टीलाही वापरू शकतो. आणि ही किती स्टार्टिंग आहे याची?
ही मात्र 4700 रुपयाला आहे.
वाव,
हीच मार्केटमध्ये कमीत कमी तुम्हाला 8300 8400 रुपयाला भेटेल.
जवळून दाखवते.
हे बघा ही नेट मध्ये आपल्याकडे मात्र 1000 रुपयामध्ये lehenga बघा,
म्हणजे सायडर वगैरे किंवा ज्यांना प्रोग्रामला घालायचं असेल
सायडर साठी म्हणजे चांगल्या साडी. और ह्याच्यामध्ये हे बघा ही ओढणी येतील और with blouse piece, fancy blouse येणार ह्याच्यामध्ये. और ह्याच्यामध्ये पण पाहिजे तसं डिझाईन भेटेल आपल्याकडे.
असा दिसेल.
हे मात्र 1000 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे और 15, 25, 30 हजार पर्यंत आपल्याकडे lehenga अवेलेबल आहेत.
फक्त 1000. आणि वाटतच नाहीये की घातलेला आहे. खूप छान.
ही नेटमध्ये आहे. ही बघा ही आपल्याकडे ऑर्गंजामध्ये आता नवीन fashion मध्ये आलेलं आहे.
अरे वा, आता साडी
कोणाला वेलवेटच्या नाही पाहिजे, नेटच्या नाही पाहिजे, त्यांनासाठी ही बघा ऑर्गंजामध्ये नवीन lehenga ही fashion मध्ये और पूर्ण ऑल ओव्हर काम केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये काम केलेलं आहे.
मस्त. साडी तर साडी, आता lehenga पण.
तर ही जॉर्जेट मध्ये येणार फॅन्सी lehenga जॉर्जेट मध्ये.
वाव, खूपच मस्त आहे हा तर. हा तर एकदमच वेगळा वाटतोय आपल्याला. मस्त.
कोणाला म्हणजे फॅन्सी पाहिजे तर ही त्यांनासाठी म्हणजे चांगल्या व्हेरायटी आहे.
हा कितीला?
ही मात्र 5000 रुपयाला रेंज मध्ये. दुल्हनसाठी ही रजवाडी lehenga आहे. आता fashion चालते ना रजवाडी लेहंग्याची, ही रजवाडी लेहंगामध्ये
रजवाडी.
आणि याची कशी प्राइस अंदाजे?
ही 9000ची रेंजमध्ये आपल्याकडे ही म्हणजे 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 25-30 हजार पर्यंत भेटेल आपल्याकडे लेहंग्याची.
9000. तर असा हा ब्रायडल दोन
और ह्याच्यामध्ये कसं आहे डबल दुपट्टा, ही एक दुपट्टा येणार और एक नेटच्या, और ब्लाऊज पण हेवी येतील, भरलेला ब्लाऊज येतील असं
मस्त वेल्वेटचा.
वेल्वेट मध्ये
आल्यावरती तुम्हाला बघा ह्या सेक्शनला पाहायला मिळेल पूर्ण छान छान लेहंगे, घागरे, सायडरचे, ब्रायडलचे. आणि ह्या ठिकाणी भेटेल तुम्हाला सगळ्या वर्कच्या साड्या. तर आज आपण व्हिजिट दिली होती Shree Ram Textile Market.
market.
तर यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवरती देणारच आहे. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही त्यांचा पत्ता किंवा त्याच्यावरती आले आणि नाही जर सापडलं तुम्ही फोन करू शकतात. आणि आपण ज्याही साड्या बघितल्या तर त्या साड्यांचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा, कारण ह्या ठिकाणी खूप जणं असतात, साड्याही खूप असतात, मोठं शॉप असतं, तर त्यांना लवकर शोधता येत नाही. तर तुम्ही काय करायचं, स्क्रीनशॉट काढायचा आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्ही आल्यावरती त्यांना दाखवू शकतात की आम्हाला ही साडी पाहिजे. तर आपल्याला खूप छान छान माहिती पण दिली, छान छान साड्या पण, घागरे, मस्त मस्त साड्या पण यांनी आपल्याला छान दाखवल्या घालून. तर धन्यवाद. मस्त आणि न्यू शॉप आहे, आपल्याला पत्ता समजणारच आहे की हे शॉप कुठं आहे. तर नक्की द्या विजिट. आणि आपण बघा अजून साड्या दुसऱ्या पण घातलेल्या आहेत आणि ही साऊथची सुंदरशी नवरीची साडी पण आहे. तर अशा साड्या ज्यांना पाहिजे असेल त्यांनी लवकर व्हिजिट द्या आणि छान छान साड्या घेऊन जा. चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.